जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या सतरा डिसेंबरला वडकीचे जुने पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रतिमारती येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंदकेसरी सर्जाचा नक्की पायरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे सतरा तारखेच्या वडकीच्या हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंदकेसरी सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा छत्रपती संभाजीनगरच्या देवाबाईसोबत किंवा शेवाळाबांच्या पाखऱ्यासोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, देवाबाई व पाखऱ्या दोन्ही टॉपचेच नंदी आहेत, त्यामुळे दोघांपैकी कोणासोबतही सर्जा पळाला तरी नक्कीच सर्जा धुमाकूळ घालू शकतो, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.